नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर येथे माऊली नवनिर्माण उद्योग समूहाच्या वतीने वृक्षारोपण. सावनेर येथील माऊली नवनिर्माण उद्योग समूहाच्या वतीने नक्षत्र कॉलोनी येथील उद्यानामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. हे वृक्षारोपण माऊली नवनिर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय देवेंद्रजी दलाल यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. यावेळी माऊली नवनिर्माण अर्बन संस्थेमधील सर्व कर्मचारी, पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी देवेंद्रजी दलाल यांनी सांगितले की सध्याच्या काळामध्ये झाडे लावणे आणि त्यांना जगविणे ही मानवाने जबाबदारी घेतली पाहिजे आणि दरवर्षी प्रत्येकांनी एक झाड लावावे आणि त्या झाडाची संगोपनाची जबाबदारी त्यांनीच घ्यावी असे यावेळी देवेंद्रजी दलाल यांनी सांगितले. यावेळी प्रामुख्याने संस्थेचे उपाध्यक्ष विजय ठाकरे, संचालक डॉक्टर सचिन चौधरी, सुभाष मानतोडे, कुणाल पडोळे, संस्थेचे सीईओ उमेश काळे, विजय कुंभारे, विलास पटे, रामू पठाणे, निकेश काळे, चंद्राशू चौधरी, प्रशांत वराडे, दिव्या बुधे, कीर्ती राऊत, जोशना ठाकरे, मंजुषा पराते व इतर पदाधिकारी, कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.